Morning guys, welcome back to our vlogs. आज आहे रविवार. मस्तपैकी आता इथेच आहे, अजून आम्ही जाणार आहे. सौम्या दिदी पण इथं.
हॅलो.
हॅलो, आम्ही जाणार आहे आज.
जाणार आहे, पण मी माझ्यासोबत लई खेळूशी वाटत. मी मग गेलो, आठवण होती विमानची.
मस्त 2 दिवस मजा केली ना आता. आता जाऊ द्या आम्हाला.
भिजला नाही काही करू.
भिजवायचं आहे त्याला.
भिजवणार आता.
त्याला पुढच्या वर्षी होळी खेळतो आहे ना रे दादू.
याला नाही, तुला भिजवणार आज. तुला गाडीत जाताना.
काय भूक लागली आता? भूक लागली. अय्यो, कसला आवाज येतोय रे? हे बघ, हे बघ, इथं काय आहे? शेळी. अय्यो, कोंबडी. कोंबडी आहे का कोंबडी? हे बघा मित्रांनो, ब्रेकफास्ट करू आता. ब्रेकफास्टमध्ये आहे पपई काल काढलेली, कलिंगड आणि इथं टरबूज.
Everything natural.
Everything natural, घरचं आहे सगळं, गावाकडचं. पहिला आता टरबूज कापू. धुवून घेऊ का?
धुवून घे.
पपई धुतलेली आहे, मग ती कापतो. सीडलेस पपई, दोनच बी आहे याच्यात.
हिच्यात बिया नाही, तिच्यात जास्त बिया आहे. इथं गवत हे बघ, बघ, याच्यामध्ये टाक, याच्यात टाक.
हा का? काय नाव आहे?
मगच बी.
बोललो. हे बघा मित्रांनो, मस्तपैकी फ्रेश झालोय आम्ही आणि इथं आणलाय विवानला.
आणि मामाने आंघोळ केली नाही.
केली, आंघोळ केली आताच. हे बघा, मस्त शेड आहे पत्र्याचं, इथं झाडं आहेत, थंडगार हवा चालू आहे, मागं कांदा आहे. आपली गाडी लावली सावलीला.
थंड याच्यात बस.
कारण त्याला आतमध्ये गरम होतंय जास्त, एसीची सवय लागली वाटते. झाडं दाखवतो मी पटकन. इथं उमराचं झाड आहे. हे बघा किती उमरं पडलेत खाली, लाल लाल. आणि इथं पण इथं वरती हे बघा, सगळं लाल लाल झालंय. उंबर हे अंजीर सारखंच असतं. तर बघू आपण एक खाऊन बघू आता. वरचं फ्रेश तोडू, फ्रेश.
बघू आता याच्यात काय आहे. चांगलं आहे का? चांगले असेल तर खाऊ. अरे का?
आणि त्याच्यात जलमत्यातच आहे.
सॉरी, याच्यात किडे आहेत छोटे छोटे,
मग
त्यामुळं प्लॅन कॅन्सल. कुठे job लागली दादू? मित्रांनो, आम्ही आता इथं नियोजन केलंय मस्तपैकी बाहेर झाडाखाली शेडमध्ये जेवायचं.
झाडाखाली काही
झाड नाहीये, तिकडे झाड आहे. मस्तपैकी आता
मस्तपैकी तापले हे बघ.
थंड. थांब, त्याला पुढून दगड लावायचा का? असं पाहिजे ना.
नको राहू दे, ते माग जाईन डायरेक्ट.
भाकरी, बटाटा, कांदा, चिकन, कोशिंबीर आणि तिकडं बिर्याणी.
काय काय खायला मस्तपैकी आज मज्जा आहे. दाखव ना चकली कोण आहे काय
दाखवली ना चकली, कोशिंबीरमध्ये टाकली ना.
ठीक आहे, कशाला आणली?
बस बस बस.
बस बस बस. हा, दिसतंय ना छान.
हां.
हा, थोडे ह्याच्यात टाकू दे. हा घ्या.
ठीक आहे.
याच्यात टाक थोडीशी.
मला वाटलं फक्त बिर्याणी आहे, त्यामुळे एवढा वेळ लागला.
लिंबू मला नाही दिलं.
अरे सावडी घ्यायची
वाढीत
वाढा, लिंबू वगैरे वाढा.
बघा मित्रांनो, आम्ही जेवतो इथं.
हळू
तर नॉनव्हेजचा बेत आहे. काल झाड शोधत होतो पण काही झाड नाही सापडलं, मग इथंच अरेंजमेंट केली.
बॉटल खाली ग्रेव्ही.
मस्त आहे. जेवण झाल्यावर आईस्क्रीम खाऊ का रे? साथ द्या.
इथं सावली.
मावा का खवा? खवा.
7 जण आहे आपण. 3 आणि 3 6, अजून एक राहिले.
देतील देतील,
झालंय का?
घे सगळं सोबत.
मला नको, मी शेवटला गेलो.
दाजींनी कपडे घेतले आता विवानला. हा,
एक मिनिट.
इथं राहते का?
दाजींना चालवायची होती गाडी, चालवली नाही.
जाऊ दे, पुढच्या वेळेस आता सगळंच राहून जाते, काही ना काही राहतेच.
चला, कुठे रेस राव दाजी?
बाय बाय कर.
Bye bye.
Bye bye.
Bye bye कर पिलू. अय माझ्या बालू.
जाऊ दे, टाइम
Bye bye.
चला बाय.
वेळ लागला.
Bye bye.
चला बाय बाय. पुढेच घेऊन बसते ना,
आली बालू.
इकडे कर मामाला बाय.
इकडे इकडे मामा कुठे? मामा इकडे बाय, मामी इकडे ये बाय.
इकडून इकडे येणार ना पुढे.
बाय आजोबा, आजोबा बाय. मामाच आवडलाय वाटतं. तर मामाकडेच बघ तू.
चला मित्रांनो, आम्ही चाललोय आता पुण्याला. वाजलेले आहेत 6:20. निघालोय ढवळगावमधून, प्रियांकाच्या माहेरातून.
हो, ते अंडी तळीतो, भाकरी करीतो आणि तुम्हाला आहे डाळ भात सकाळचा.
नको आता कसं होईल, आता भूक नाहीये, ते असं घाई घाई होईल सगळं, जेवायचं निघायचं.
10 वाजता ना आपल्या इथं.
निवांत तिकडे जाऊन काहीतरी खाऊ. प्रियांकाच्या आवडीचा डोसा वगैरे, लोणी स्पंज, सँडविच, हा काहीतरी टाइमपास खाऊ. स्ट्रीट लाईट पण नाही आहे, कसं दिसते असं वाटते
हा ना, कसं आहे ब्लाइंड ड्रायव्हिंग आहे ही.
सुनसान जगेवर आ गए.
कसा अंधार आहे इथं. इथं आता इथं जी ना अर्धा रस्ता खराब आहे. ॲड जा इथं कसं माणसं राहत.
सुनसान रास्ता है ये.
एकटाच माणूस राहतो इथं रात्र.
मित्रांनो, आम्ही पोचलेलो आहे पुण्यात आणि खातोय भेळ. बाकीचे ऑर्डर येत आहेत.
अगं बाई, आमच्या दादूनी आले म्हणून तुम्हाला सगळं करून देतोय, नाही तर पळा घरी.
<laughs>
हा, मग एक माणूस घरी, मी घरीच राहिले असते मग. कसं पडले बघ गप.
लय थंड आहे बाबा.
हे गप पडले, हे कसं पडले बघ ना.
हा ना, त्याचे कपडे आहे ना पक्का तुम्ही?
हा हा, टाकलेले इथं. इथंच असं आहे.
लयच थंड आहे.
लई घसाचं पार. आपण घरी बनवतो एवढी थंड नाही.
मूर्ख.
घरी बनवली होती प्रियंकाने, अशीच होती.
टेस्ट अशीच होती. चला मित्रांनो, आजचा दिवस इथंच संपूयात. आम्ही जेवण वगैरे केलंय कारण लेट झालं होतं. आता वाजलेत 9:45. तर आता घरी जाऊ, vlog एंड करू.
मम्माचा फोन आला असेल.
झालं आता वीकेंड संपला, लॉंग वीकेंड संपला आता.
चला.
अभी मंडे स्टार्ट.
भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर करून टाका पटकन, तर तुम्हाला लगेच अपडेट येत जाईल. आपले dailyvlog असतात त्याचे.
करेक्ट.
चला, tata, bye, take care, see you.